नमस्कार मंडळी, मी मेघा, Megha's Easy Recipe तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी काही साध्या सोप्या टिप घेऊन आले आहेत, जेणेकरून तुमचा पदार्थ अगदी सुरेख, परफेक्ट आणि एकदम खुसखुशीत असा बनणार आहे. कारण ना पदार्थ अगदी साधे सोपे असतात, पण त्याच्यात होणाऱ्या चुकांमुळे तो पदार्थ बिघडला जातो. त्यामुळे त्यात हो कोणती चूक होऊ शकते आणि ती होऊ नये आणि सोबतच तो पदार्थ एकदम छान खुसखुशीत आणि परफेक्ट होण्यासाठीच्या मी इथं पाच टिप्स तुमच्यासाठी सांगणार आहे. या टिप्स वापरून तुम्ही केलात ना अगदी परफेक्ट असं होणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दोन कप तीळ घेतलेले आहेत. आता तुम्ही कोणत्याही तुमच्या वाटीने वगैरे मोजून घेऊ शकतात. वजनी प्रमाणात बघायला गेलं तर हे दोनशे ते अडीचशे इतपत भरतं. त्यानंतर मी इथं घेतलेले आहेत शेंगदाणे. आता शेंगदाणे मी भाजून साल काढून घेतलेले आहे. ह्या प्रोसेससाठी एक पाच दहा मिनटे लागतात, तर मी ही प्रोसेस आधीच करून घेतली होती. त्यातले मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर तुम्ही इथं शेंगदाणे नाही वापरलं तरीही चालू शकतं, फक्त तिळाचे करणार असाल तरी चालू शकतं, पण शेंगदाणे घातलं की थोडी त्याची चव चेंज होते आणि छान लागतं, म्हणून मी हे वापरते. आधी आता आपण तीळ भाजून घेऊयात. त्याच्यासाठी मी इथं जाड बुडाची एक कढई घेतलेली आहे. आता इथं जाड बुडाचीच कढई घ्यायचं म्हणजे काय होतं, ते आपले करपले जात नाहीत आणि सगळी प्रोसेस अगदी स्लोमध्ये आणि छान होते. तर त्यानंतर मी इथं तीळ भाजून घेते. अगदी लो फ्लेमवरती तीळ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर मी इथं ना गावरान जे तीळ असतं तेच यूज केलेलं आहे. अगदी पांढरं शुभ्र असं तीळ घेतलेलं नाही, कारण मला काय वाटतं याच्यामध्ये चव जास्त छान असते, खमंगपणा असतो आणि ते पॉलिश केलेल्या तीळमध्ये काही इतकी टेस्ट लागत नाही आणि ते एकदम असे चपटे असे असतात. त्यामुळे मी नेहमी हे गावरान तीळच यूज करते. तुम्हाला जर मिळाले तर अशाच पद्धतीने गावरान तीळ यूज करा. आणि हे आपल्याला सतत भाजत राहायचंच आहे. तर तीळ साईडला भाजतच आहे तोपर्यंत मी इकडं गूळही बारीक करून घेते. आणि गूळ बारीक करून घेताना तुम्ही अशा पद्धतीने चाकूने कट करून घ्या किंवा एखाद्या किसणीने किसून घेतला तरी चालू शकतो, जेणेकरून आपला गूळही छान व्यवस्थित वितळेल. तर अशा पद्धतीने मी जितका हवा आहे तितका गूळ चाकूने कट करून घेते. सोबतच मध्ये मध्ये इथं तीळही आपल्याला मिक्स करत राहायचं आहे आणि एकदम मी स्लो फ्लेमवरती ही प्रोसेस करते आहे, त्यामुळे मग मी दोन्ही प्रोसेस सोबत सोबत करायला घेतलेले आहेत. नाहीतर तुम्ही आधीच गूळ कट करून घेतला तर चालू शकतं आणि त्याच्यानंतर तीळ भाजू शकता.
आता इथं गूळ
मोजून घ्यायचा आहे आपण. आता मी दोन वाटी तीळ आणि अर्धी वाटी इथं शेंगदाणे वापरलेले आहेत, त्या प्रमाणाने मी इथं अडीच वाटी गूळ घेणार आहे. पण तीळ भाजताना ना लो फ्लेमवर असेल तरच छान खमंग भाजलं जातं, त्याच्यामुळे शक्यतो लो फ्लेमवरती भाजा. तर मी इथं सात ते आठ मिनिट तीळ भाजून घेतलेले आहेत आणि तीळ आता मस्त भाजलेले आहेत. असा चटचटचट आवाज येतो तशा पद्धतीने आता आवाज यायला लागलेला आहे. बघू शकता हलकासा धूरही याच्यामधून निघत आहे आणि ग्लॅ गॅस मी अगदी लो फ्लेमलाच ठेवलेला आहे. आणि खाऊन बघितलं ना छान कुरकुरीत असं हे तीळ लागतं, तर असं समजून जायचं आपलं तीळ छान भाजलेलं आहे आणि तीळ फुगलेही जातात छान भाजल्यानंतर. त्यामुळे आता हे गॅस बंद करून घ्यायचा आणि कढई गरम आहे त्याच्यामुळे मी थोडंसं तेल मिक्स करून घेते.
बघू शकता किती मस्त दिसत आहेत, छान फुगलेले आहेत, टमटमीत झालेले आहेत. तीळ मी बाजूला काढून घेतले. त्याच कढईमध्ये मी इथं एक चमचा तूप घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गूळ घालून घेतलेला आहे. गूळ आपल्याला पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे. आता आपण इथले पाकातले लाडू तर करतोय, पण पाक आपल्याला कसा करायचा आणि किती टाईम कराय किती वेळ त्याला शिजवायचं ते मी इथं तुम्हाला सांगते, प्रमाणबद्ध अगदी सांगते. त्याप्रमाणे तुम्ही केलात ना अगदी तुमचे लाडू खुसखुशीत होतील. त्यामुळे आता मीडियम गॅस करायचा आणि आपल्याला हा गूळ पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे. मी इथे एक किचन टॉवेल घेतला आणि त्याच्यामध्ये मी जे शेंगदाणे घेतले होते ते घेतलेले आहेत. मी आता शेंगदाण्याची साल तर काढली होती, पण ना सर्व जे शेंगदाणे आहेत त्याचे दोन भाग झाले नव्हते आणि मला शेंगदाण्याचे हलके मोठे मोठे तुकडे पाहिजे होते, पण खूप मोठे नको होते. सर्व लाडूमध्ये व्यवस्थित ते आले पाहिजेत व्यवस्थित. त्याच्यामुळे मग मी अशा लाटण्याच्या साहाय्याने हलकंसं दाबून त्याला लाटलेलं आहे, जेणेकरून ना एका शेंगदाण्यात एक सात ते आठ त्याचे भाग होतील असे मोठे मोठे, किंवा अर्धा जर शेंगदाणा राहिला तरी चालू शकतं. अशा पद्धतीने मी याला थोडंसं क्रश करून घेतलेलं आहे. तर बघू शकता हे अशा पद्धतीने मी याचे तुकडे करून घेतलेले आहेत. हवं तर तुम्ही मिक्सरमध्येही करू शकता, पण ते खूप बारीक होऊन जातं, त्यामुळे मी असं एक मिनिटात होणारी ही ट्रिक वापरते. त्यानंतर गूळ बघा वितळायला लागलेला आहे. याला आता आपण सतत हलवत राहायचं. दोन तीन मिनटं झालेले आहेत आणि लो फ्लेमवरती करते, त्यामुळे गूळ अजून वितळला नाही आहे पूर्णपणे. तर आपल्याला सतत ढवळत आता गूळ वितळवून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. आता ना याला एक उकळी येऊ द्यायची आपण. बघा अशा पद्धतीने याला छान अशी उकळी आलेली आहे, बबल आलेले आहेत आणि पाच ते सहा मिनटं झालेले आहेत गुळाला आपल्या. तर ह्याच्यापेक्षा जास्त कडक पाक करायचा नाही आहे आपल्याला. काय होतं, पाक जास्त कडक केला ना की जे लाडू आहेत ते फार कडक होतात. barfi ला आपण तशा पद्धतीने करू शकतो, पण ह्या केसमध्ये आपल्याला गूळ पूर्णपणे फक्त वितळू द्यायचा आणि एक छान अशी त्याला उकळी येऊ द्यायची. त्यानंतर याच्यामध्ये तीळ आणि शेंगदाणे मी घातले आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं, गॅस बंद केला. आता मी तुमच्यासोबत एकदम भन्नाट अशा दोन ट्रिक्स शेअर करणार आहे, जेणेकरून लाडू वळताना तुमच्या हाताला अजिबात चटका बसणार नाही आणि लाडूही पटपट वळले जातील आणि तेही अगदी गोल गरगरीत. ताटाला तूप लावून घेतलेला आहे. मात्र वेळ न घालवता आपल्याला पटपट प्रोसेस करायची आहे आणि शक्यतो ना तुम्ही इतपतच लाडू एका वेळेस बनवा. सोबत कुणी असेल तर तुम्ही जास्तीचे लाडू बनवू शकता, नाहीतर काय होतं लास्टला मग पाक कडक होतो आणि आपले लाडू कडक व्हायला सुरू होतात, वळ चांगले वळले जात नाहीत. त्याच्यामुळे आता काय करायचं, अशा पद्धतीने मी एक चमचा घेतला आहे, त्याला तूप लावलेलं आहे आणि अशा पद्धतीने थोडंसं सारण घ्यायचं आणि पटपट ताटामध्ये ते साईडला काढून घ्यायचं. काय होतं, थोडंसं थंड झाल्यानंतर आपण लाडू वळू शकतो.
पण त्याला वेगळं करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने हे पटापट वेगळे करून घेते आणि त्याच्यानंतर ना आपण ते लाडू वळून घ्यायचे आहेत. आता मी दुसरी ट्रिक तुमच्यासोबत शेअर करते. हे सर्व झाल्यानंतर लाडू अशा पद्धतीने त्याच चमच्यामध्ये घालायचे आणि हाताने असे छान फिरवून घ्यायचे, तर मस्त असं आपले गोलाकार लाडू तयार होतात. आपण सर्व मिश्रण जे वेगळं करूपर्यंत ना थोडंसं त्याचं टेम्परेचर कमी झालं असतं, त्याच्यामुळे ना हातालाही अजिबात चटके बसत नाहीत आणि अशा पद्धतीने ना छान एकदम गरगरीत आकार असं येतो लाडूला. त्यामुळे ही ट्रिक ही नक्की एकदा ट्राय करून बघा. खूप सोप्या पद्धतीने तुमचे लाडू वळले जातील आणि आजपर्यंतची ही सर्वात सोपी अशी ट्रिक आहे. तर नक्की एकदा ट्राय करून बघा आणि ट्रिक आवडली असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा आणि अशाच सोप्या साध्या आणि नवीन नवीन रेसिपीसाठी Megha's Easy Recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता पटकन अगदी दहा मिनिटात आपले लाडू वळून झालेले आहेत आणि मस्त गोल गरगरीत असे तिळाचे आपले लाडू तयार झालेले आहेत. सोबतच हे एकदम खुसखुशीत असे झालेले आहेत. तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने. तर मी टेस्टही करून बघते, मस्त झाले होते लाडू. तर तुम्हीच अशा पद्धतीने एकदा ट्राय करून बघा. तुमचे लाडू अजिबात चिकट होणार नाहीत आणि कडकही होणार नाहीत. अगदी खुसखुशीत असे तुमचे लाडू तयार होतील आणि तेही अगदी कमी वेळामध्ये.